यानंतर बातमी सोलापुरातून. सोलापुरात पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढलाय आणि पाऊस असाच सुरू राहिला तर पुन्हा एकदा सीना पात्राबाहेर पडण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वी याच सीनेचं पाणी लव्हे गावात शिरलं आणि एका समृद्ध गावाची समृद्धी एकाएकी गेली. सीना नदीचं पाणी ओसरल्यानंतर नव्या संकटांना सामोरं जावं लागतंय. घरांमध्ये पाणी शिरल्यानं चिखल आणि गाळ उरलाय. अनेक घरात चोरीच्या घटना घडल्यात. पूरग्रस्त भागात चोरट्यांनी शिरकाव केलाय. पुराच्या पाण्यामुळे लोक घर सोडून सुरक्षित स्थळी गेलेत. चोरट्यांनी हाच डाव साधत अनेकांच्या घरातलं साहित्य चोरलंय. तर दुसरीकडे घरांमध्ये शिरलेल्या पाण्यात विषारी साप फिरत असल्यानं नागरिक हे घाबरून गेलेत. दरम्यान सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं सीना नदीच्या पाण्याची पातळी ही कमी झाली आहे. लांबोटी आणि तिहे पुलावरचं पाणी हे ओसरलंय. त्यामुळे पुण्यासह कोल्हापूर महामार्ग आता खुला करण्यात आलाय. तर विजापूर महामार्गावरील वडकबाळ पुलासह हत्तूर इथल्या ओढ्यावर पाणी आहे. तिथे अद्याप वाहतूक सुरू झालेली नाही. गेल्या दोन दिवसात तब्बल पंचवीस हजार वाहनांना सीना नदीच्या पुराचा फटका बसलाय. पुणे मुंबईकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तर सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं आता काहीशी विश्रांती घेतली आणि त्यामुळे सीना नदीच्या पाण्याची पातळी ही काही कमी झाली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, सद्यस्थिती काय आहे, काय परिस्थिती आहे सध्या तिथे?
लांबोटीचा पूल जो बंद होता आणि त्यामुळं चार दिवस इथली वाहतूक बंद होती. त्या लांबोटीच्या पुलाजवळ हे जयशंकर नावाचं हॉटेल आहे, फार प्रसिद्ध हॉटेल आहे. या जयशंकर हॉटेलमधली चटणी, इथला चिवडा आणि इथं सोलापूरकडनं अक्कलकोट पंढरपूरच्या दिशेनं जाणारे लोक आणि उलट दिशेनं जाणारे लोक यांच्यासाठी हे हॉटेल महत्त्वाचं आहे. हे हॉटेलसुद्धा इथला खालचा जो भाग आहे तो पाण्यामध्ये होता आणि आता हा मार्ग सुरू झाला आहे. तब्बल तीस एक तासानंतर तो मार्ग सुरू झाला, पण अजूनही सोलापूर विजापूर महामार्ग बंद आहे, जवळपास बहात्तर तास होत आले. आणि हे ते हॉटेल आहे ज्याची महाराष्ट्राला ओळख आहे. त्या हॉटेलमध्ये आत्ता येणाऱ्या ग्राहकांची गर्दी आहे. हॉटेलचे मालक आहेत आपल्यासोबत. नाव
नाव माझं नाव रुद्राक्ष तानाजी खताळ.
रुद्राक्षराव. इथंच सगळं पाणी होतं ना?
हा, हे सगळं पाण्यातच होतं आणि पाठीमागचा एरिया जो आहे आपलं गोडाऊन ते आहे, त्या गोडाऊनमध्ये ते पूर्ण पाणी होतं.
हां हां. गोडाऊनमध्ये काय नुकसान?
गोडाऊनमध्ये नुकसान असं भरपूर काही झालं नाही, कारण की प्रशासनानं आधीच कल्पना दिली असल्यामुळं की आधी तयारी आम्ही पूर्ण केली होती.
हां
परत सगळा माल जो आहे तो शिफ्ट केला होता आणि नुकसान असं काय एवढं
बर. जय शिवशंकरचं, आपल्या जयशंकरचं नुकसान नाही झालं.
जय जयशंकरचं एवढं हॉटेल एवढं नुकसान नाही झालं, कमी प्रमाणात.
बर. आणि जो लांबोटीचा पूल आहे तो किती काळ बंद होता?
साधारण दोन तास दो दोन दिवस तरी दोन दिवस बंद होता पूर्ण.
दोन दिवस पूर्णपणे.
एक एक साईडची वाहतूक आहे ती एक दिवस पूर्ण बंद होती, असं टोटल तीन दिवस बंद होता.
तर आज हा
आणि एक साईडचं नंतर परत दुसऱ्या दिवशी दोन दिवस हा म्हणजे पूर्ण म्हणजे हायवेच बंद होता.
पण या काळात जेव्हा हॉटेल बंद होतं त्या काळात जे लोक आले, ड्रायव्हर वगैरे, त्यांचं काय व्यवस्था केली?
त्यांना आपण आपल्या पद्धतीनं म्हणजे जे आमची परंपरा चालत आलेली आहे, सुरुवातीच्या काळात सुद्धा ज्यावेळेस छोटा पूल होता त्यावेळेस सुद्धा जे बंद व्हायचा पूर्ण, त्यावेळेस आमचे आजी आजोबा हे पूर्ण ट्रक ड्रायव्हर आहेत त्यांना पिठलं भाकरी अशा पद्धतीने देत होते.
हम्म.
तर ह्या वेळेस आम्ही तीच परंपरा चालू ठेवत ह्या वर्षी पण सगळ्या लोक जे जे अडकले होते सगळ्यांना ड्रायव्हर लोकांना डिंक लाडू, शेंगा लाडू आणि चिवडा चटणी, शेंगा चटणी, कडक भाकरी हे जेवढं जेता येईल की आपण तेवढं दिलं.
ते तुम्ही दिलं. जरा इथे जरा हे बघू बरं, हे आपला जो पावभाजी मिसळपावचा पुरी इथपर कित कुठपर्यंत पाणी होतं? कारण हे हॉटेल फार प्रसिद्ध आहे. हा,
तरी साधारण ह्या लेवलपर्यंत पाणी पाणी गुडघ्याच्या वर पाणी होतं.
एवढं म्हणजे गुडघ्याच्या वर पाणी होतं.
आणि पाठीमागं गोडाऊन आहे, ते खड्ड्यात आहे जरा, तिथं तर इथं छाती एवढं पाणी होतं.
असं पाणी तर सॉरी हा बापरे. हा, अजूनही पाणी काढण्याचं काम सुरू आहे आणि एवढाच दिलासा की आज पाऊस गेली तीन दिवस ओसरल्यामुळं जे बाहेर दृश्य दिसतंय आपल्याला की एक्सप्रेस वेवरून, कारण हा मुंबई हैदराबाद एक्सप्रेस वे आहे, महामार्ग आहे, तर महामार्गावरून ही वाहतूक सुरू आहे आत्ता. परंतु पाऊस पुन्हा सकाळपासून सुरू झालेला आहे आणि त्यामुळं हा पाऊस वाढला तर आत्ता जो मार्ग सुरू झाला आहे त्या मार्गावरचा जो लांबोटी पूल आहे तो पूल चालू राहावा अशी लोकांची अपेक्षा असणार आहे, कारण विजापूर मार्ग बंद आहे. मी स्वतः जवळपास चार पाच किलोमीटरपेक्षा जास्त ट्रक चालकांच्या रांगा बघितल्यात की ज्या रांगेमध्ये हे ट्रक चालक उभारलेले आहेत आणि त्यांना जायचंय पण रस्तेच बंद आहेत सगळीकडचे. थोडेसे जे छोटी अवजड नसलेली वाहनं आहेत ती वाहनं सुरू करण्यात आली. आणि मी यासाठी जयशंकर हॉटेल दाखवलं, कारण जयशंकरचे रील्स खूप व्हायरल झाले होते की त्या हॉटेल्समध्ये की जी सोलापूरची प्रसिद्ध चटणी आहे त्या हॉटेलमध्ये सुद्धा पाणी आलं. आणि हे कधी घडलेलं नसणार आहे असं, आत्तापर्यंत कधी नाही घडलं,
हे आतापर्यंत आतापर्यंत साधारण माझं वय तर पंचवीस आहे, अठ्ठावीस आहे आणि जे माझ्यापेक्षा मोठे आहेत पन्नास पन्नास वर्षाचे जे जुने गावातले लोक आहेत ते सांगतात हे सांगतात की पन्नास वर्षापर्यंत असं कधी त्यांनी पहिल्यांदा बघितलं नाही.
बघितलेलं नाही. तर हे खताळ बंधूचं जे हॉटेल महाराष्ट्राला परिचित आहे ते आज सुरळीत सुरू आहे. अशीच लोक अपेक्षा करत असणार आहेत की ही आजची स्थिती अशीच राहावी, कारण पाऊस जर वाढला तर मग मात्र परिस्थिती अडचणीची होऊ शकते, कारण पुढचे तीन दिवस पावसाचे आहेत आणि पावसाची कोसळधार काही प्रमाणामध्ये सकाळी होती, पुन्हा रिमझिम पाऊस सुरूच आहे आपल्याकडे.
निश्चितच राहुल, त्यामुळे नागरिकांचं जनजीवन हे काही अंशी तरी पूर्वपदावर येण्याची चिन्ह सध्या थोडीफार दिसत आहेत. धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.